महायुती सरकारने राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेला अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मंजुरी देखील देण्यात आली होती. त्यानंतर जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे महिलांच्या बँक खात्यावर जमा देखील झाले आहेत. अशातच आता डिसेंबर महिन्याचे पैसे नेमके कधी जमा होणार याची सर्वांना प्रतीक्षा लागली आहे. दरम्यान यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनली होती. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा देखील प्रयत्न केला होता. मात्र सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना तोडीस तोड प्रत्युत्तर दिल्यानं या योजनेवरून विधानसभा निवडणूक काळात वातावरण प्रचंड तापलं होतं. त्यानंतर महायुतीचं सरकार आलं तर आम्ही राज्यातील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये न देता एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या अनेक नेत्यांकडून करण्यात आली होती. तर दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना तब्बल तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. दरम्यान विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर ही योजना बंद पडेल. याशिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी सुरू करण्यात आली असा आरोप देखील महाविकास आघाडीकडून करण्यात आला होता. परंतु आता या सर्व घडामोडींवर भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. यावेळी सुधीर मुनगंटीवार म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यापुढे देखील सुरूच राहणार असल्याचं म्हटलं आहे. याशिवाय सुधीर मुनगंटीवार म्हणाले, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा अधिक आहे अशा लाडक्या बहिणींना या योजनेचा यापुढे लाभ मिळणार नाही. तसेच लाडक्या बहीण योजनेत कर भरणाऱ्या महिलांचा अर्ज देखील अपेक्षित नाही. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेसाठी जे आधीचे निकष आहेत तेच निकष कायम राहणार आहेत. दरम्यान आता भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या या वक्तव्यानंतर ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांच्या वर आहे किंवा ज्या महिला कर भरतात मात्र तरी देखील त्यांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे त्या महिलांचे अर्ज आता बाद होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर आता आपण जाणून घेऊयात या योजनेसाठी कोण पात्र आहे. तर राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. तसेच या योजनेच्या लाभार्थी होण्यासाठी नेमक्या अटी काय आहेत आपण जाणून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच नवीन बदलानुसार एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळत आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. तर मंडळींनो, ही झाली या योजनेची संपूर्ण माहिती. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.